ज्योतिषशास्त्रानुसार येणारे नवीन वर्ष म्हणजे 2025 हे ग्रह राशीच्या दृष्टिकोनातून खूप खास असणार आहे. अनेक मोठे ग्रह आपली राशी बदलणार आहेत. त्यामुळे अनेक शुभ आणि अशुभ योग तयार होणार आहेत, ज्याचा सर्व राशींवर परिणाम होईल. तो सकारात्मक किंवा नकारात्मक प्रभाव असा सर्व राशींवर पडलेला दिसून येणार आहे. 1 जानेवारी रोजी चंद्र आपली राशी बदलेल. हे एक अतिशय शुभ संयोजन तयार करत असून 3 राशींना याचे सकारात्मक फळ मिळणार आहे. या राशीच्या लोकांना अचानक आर्थिक लाभ, नोकरीत बढती आणि समाजात मानप्रतिष्ठा वाढेल असे ज्योतिषशास्त्रानुसार सांगण्यात येत आहे. कोणत्या आहेत या राशी आणि काय असणार आहे प्रभाव, याची अधिक माहिती घेऊयात. 1 जानेवारी रोजी चंद्र आपली राशी बदलणार आहे. चंद्र मकर राशीत प्रवेश करेल. तेथे मंगळ 7व्या भावात स्थित आहे. या दोघांच्या संयोगाने धनयोग नावाचा राजयोग तयार होणार आहे, ज्याचा 3 राशींवर सकारात्मक परिणाम होणार आहे. त्या 3 राशी म्हणजे वृषभ, कर्क आणि वृश्चिक. या राशींवर नक्की काय परिणाम होणार आहे, चला तर आपण जाणून घेऊयात. वृषभ राशीच्या लोकांना काय होणार फायदा? चंद्र आणि मंगळाच्या संयोगामुळे धनयोग तयार होत आहे. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा योग अतिशय शुभ असणार आहे. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती मजबूत होईल. प्रदीर्घ प्रलंबित कामे पुन्हा सुरू होऊ शकतात. अनेक दिवसांपासून सुरू असलेली समस्या संपुष्टात येईल. कामामुळे समाजात मानप्रतिष्ठा वाढणार आहे. या राशीच्या व्यक्तींचा वाईट काळ लवकरच संपणार आहे. कर्क रास. कर्क राशीचे उत्पन्न वाढणार. कर्क राशीच्या व्यक्तींवर याचा सकारात्मक प्रभाव पडणार आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. आपल्याला आपल्या जोडीदारासोबत दर्जेदार वेळ घालवण्याची संधी मिळेल. प्रत्येक नियोजित काम पूर्ण होणार आहे. शत्रू आपल्याकडून पराभूत होताना दिसतील. नोकरीत प्रगतीसोबतच पगार वाढण्याचीही शक्यता आहे. व्यवसायात पैसे गुंतवल्यास आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. पुढील रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीवर सकारात्मक परिणाम. वृश्चिक राशीवर याचा सकारात्मक प्रभाव पडणार आहे. आपल्या कामाच्या ठिकाणी आपल्याला भरपूर यश मिळू शकते. शेअर बाजारात पैसे गुंतवले तर यश मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती मजबूत राहील. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कुटुंबासोबत दर्जेदार वेळ घालवण्याची संधी मिळेल. आपल्याला येणारे वर्ष अत्यंत चांगले आणि लाभदायक जाणार आहे. लवकरच संकटे संपून राजयोग निर्माण होणार आहे.